उमरेड नगर परिषदेची निवडणूक चुरशी झालेली आहे. शिवसेना, भाजपा आणि काँग्रेस त्रिकोणी लढत सध्या उमरेडमध्ये आहे आणि भाजपाला यंदा आव्हान आहे ते म्हणजे शिवसेना, कारण की शिवसेनेमध्ये जे उमेदवार गेले ते भाजपाचेच आहे. आपल्यासोबत जे आहे उमरेडचे भाजपचे अधिकृत उमेदवार प्राजक्ता रोहित कारोजी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे की ही निवडणूक भाजपसाठी काय मोठी आव्हानाची आहे की काय. ताई, स्वागत आहे आपलं नागपूर समाचारमध्ये.
नमस्कार.
काय सांगणार, ही जी निवडणूक आहे, आपलेच एक सहयोगी होते जे भाजपमध्ये भाजपचे होते ते शिवसेनेत गेले, वोट डिवायडेशनचे फॅक्टर होऊ शकते का इथे, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टी आणि तुमचं काय विजन उमरेडसाठी आहे?
आव्हान म्हणून नाही म्हणणार मी, नक्कीच असं म्हणता येईल की त्यांचे ते प्रयत्न करून राहिले आहेत, आमचे प्रयत्न आम्ही करतो आहे. आव्हान माझ्यासाठी एकच आहे की मला जो म्हणजे वेळ मिळतो आहे त्या वेळामध्ये सर्वसामान्य उमरेडमधील प्रत्येक नागरिकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत मला पोहोचायचं आहे.
हम्म.
भारतीय जनता पक्षाचं विजन जे आहे येणाऱ्या काळासाठीचं विकासाचं विजन आणि ज्या सर आपल्या सरकारी योजना आहेत त्या योजना मला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे आणि वेळ जरा थोडा कमी पडतोय.
हम्म. हम्म.
आव्हान मला हे वाटतंय.
आपण काय पाच प्रायोरिटी ज्या उमरेडसाठी आपली आहेत?
उमरेडचा सर्वात पहिले प्रायोरिटी माझ्यासाठी आहे महिलांची सुरक्षा आणि त्यांचं सक्षमीकरण.
हम्म.
त्यानंतर आरोग्याचा जो प्रश्न आहे, उमरेडमधील जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याला म्हणजे तिथे अद्ययावत सोयी आणि उपकरणं तर उपकरणं आहेत पण अद्ययावत सोयी तिथे पुरवायच्या, जेणेकरून उमरेडमधील जे सामान्य नागरिक आहेत त्यांना आरोग्याचा प्रश्न जो सध्या स्थितीला भेडसावून राहिला तो प्रश्न कमी होईल, नागपूरला रेफर करणं कमी होईल.
हम्म.
त्याच्यानंतर उमरेडला स्मार्ट सिटी बनवायचं आहे, सम म्हणजे खऱ्या अर्थाने जिथे प्रत्येक चौका चौकामध्ये A I B C C T V cameras राहतील.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर उमरेडमधली ज्या शाळा आहे, शिक्षण व्यवस्था आहे, नगर परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांना स्मार्ट स्कूल आणि डिजिटल स्कूल असं या धर्तीवर आला वाघमारे शाळेसारखंच त्यांना डेव्हलप करायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
प्रत्येक प्रभागामध्ये अंगणवाडीची सोय, I C D S च्या अंतर्गत ज्याही म्हणजे चाइल्ड इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीमच्या अंतर्गत ज्या अंगणवाडीज आहे त्याचा विकास करायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर उमरेडमध्ये कचरा आणि स्वच्छता, कचरा गोळा करण्यापासनं त्या कचऱ्याचं निर्मूलन होईपर्यंत त्याद्वारे स्वच्छता राखण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म. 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 ताई, आपण जे बोलले जी आपण जे बोलले की स्मार्ट स्कूल आणि डिजिटल स्कूल करू, तर त्याची काही ब्लूप्रिंट आपण तयार केली आहे का? कशा पद्धतीने आपण जे त्याला करणार आहात?
नक्कीच ब्लूप्रिंट ही तयार म्हणजे आमचा पूर्ण आराखडाच तयार आहे.
हम्म.
आला वाघमारे या शाळेला जसं त्या धर्तीवरच या बाकी शाळा डेव्हलप होतील.
सी बी एस ई पॅटर्नमध्ये केलं आहे.
हा, काही राज्य म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जो अभ्यासक्रम आहे तो काही शाळांमध्ये तसं राहील, काही सी बी एस ई प्रत्येक जागी सी बी एस ई पॅटर्नची शाळा असणं काही आवश्यक नाही आहे.
हम्म. हम्म.
कुठे सी बी एस ई दोन्ही प्रकारचं शिक्षण, राज्य स सरकारचं जे आपलं शि म्हणजे शिक्षण प्रणाली आहे ती कुठे सी बी एस सी असं दोन्ही माध्यमाचे इंग्रजी मराठी माध्यमाच्या शाळा राहतील.
हम्म.
मुख्य भाग हा राहील की त्या शाळांमध्ये जी आता दुरावस्था आहे की विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, शिक्षक जे आहेत ते कमी आहेत, कुठे कुठे त्यांना कम्प्युटर्स नाही आहेत, लायब्ररी नाही आहे किंवा त्या ज्या बेसिक सुविधा असायला पाहिजे शाळांमध्ये ते नाही आहेत.
हम्म. हम्म. का नाही आहे ते बेसिक? कारण की आपण सत्तेत याआधी आपणही होत्या, भाजपच सत्ता होती, ते पाच वर्षात का झालं नाही आणि येत्या पाच वर्षात हा डेव्हलपमेंट कसा होईल?
याच्या मागे भरपूर कारण आहेत दादा. लोकांचा पण एक ओढा जो आहे तो प्रायव्हेट स्कूलकडे आहे, त्याच्यामुळे याचा पूर्ण सखोल अभ्यास या कारणांचा करावा लागेल. सद्यस्थितीला मी परिस्थिती बघितली आहे शाळांची अशी आणि ते मग आमच्या विजनमध्ये इन्क्लूड केलं आहे की याला डेव्हलप करायचं आहे.
हम्म.
पण एकच कारण ह्याच्यामध्ये मागे असू नाही शकत की हा म्हणजे आपली सरकार होती आणि तरी शाळा मागे आहे, हे एकच कारण ह्याच्या मागे असू नाही शकत. ह्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. कारण आपण ही जी परिस्थिती आहे नगर परिषदच्या शाळांची ही पूर्ण देश महाराष्ट्रभर आहे की तिथे लोकांचा कल जो आहे तो कमी झालेला आहे.
हम्म. हम्म.
तर त्याचा पूर्ण सखोल अभ्यास केल्याशिवाय इथे मी नेमकं कारण तुम्हाला नाही सांगू शकणार.
बरं, आम्ही जर उमरेडमध्ये फिरत होतो तेव्हा आम्हाला दिसलं आहे की काही खास करून दलित वस्त्यांमध्ये रस्ते नाही आहे, तिथे गटरची सुविधा नाही आहे, घरकुल त्यांना मिळालं नाही आहे. चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापासून लोक तिथे राहत आहेत, त्यांना आतापर्यंत ना घरकुल मिळालं ना त्यांचे रस्ते मिळाले. लोकांचा रोष जे आहे ते आम्हाला कॅमेऱ्यासमोर दिसलाय. त्यांचा रोष किंवा त्यांना जे सुविधा पाहिजे ते कसे काय तुम्ही द्याल?
कुठल्या प्रभागात झालं आहे
जिचकार नगर तुमचं जे आहे, जिचकार नगर, मला एक्झॅक्टली नाव नाही माहीत, जिचकार लेआउट जे बोललं जातं तिथे,
असं मुख्यत्वे असं कुठल्या एखाद्या समाजाच्याच बाबतीत असं घडलं असतं तर मी म्हणजे मला नाही वाटत. होऊ शकतं की काही जे म्हणजे काही मा प्रभाग आहेत जिथे
प्रभाग क्रमांक अकरा, अकराचा तो जिचकार लेआउट जे आहे.
हां प्रभाग क्रमांक अकरामध्ये काही समस्या आहेत, गटार तुंबले आहेत किंवा रस्ते रस्त्यांची कुठे कुठले म्हणजे येणाऱ्या मला वाटतं काही काही मुख्य रस्ते झालेले आहेत आणि आतले रस्ते काही राहिले असतील. तर जेही का ज्याही कारणामुळे ते राहिले असतील त्या म्हणजे मंदावलेल्या विका कार्यांना आम्ही विकास कार्य जे मंदावले आहेत त्यांना गती देण्याचा निश्चितच इथे प्रयत्न करू.
बरं, स्पेसिफिक दलित वस्त्यांमध्ये विकास करण्याचं काय मानस आहे आपला?
मला प्रत्येक समाजासाठी, मला प्रत्येक जातीसाठी, मला प्रत्येकच म्हणजे उमरेडमधली प्रत्येक नागरिकासाठी काम करायचं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये सर्व आले, दलित आले, हिंदू दलित आले, त्याच्यानंतर मध्यमवर्गीय समाज आला, महिला आल्या, तरुण आले, ज्येष्ठ आले, असं मी सगळं बघत आहे.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामध्ये जो पण जिथे पण सोयी सुविधा कमी आहे तिथे मला पोहोचायचं आणि विकास करायचा आहे.
उमरेडमध्ये काँग्रेसचे उमेदवार रेवतकर जे आहेत तर ते अनुभवाने थोडं जास्त आहे, वयाने सुद्धा आपले जास्त आहे. आपण युवा म्हणून युवा अवस्थेत आहात, काय वाटतं अनुभवाचा फायदा किंवा तुमचा अनुभव कमी आहे याचा काही तुम्हाला त्याचा काही त्रास होऊ शकतो का? काय वाटतं या सगळ्या गोष्टी?
माझा समाजकारणाचा अनुभव भरपूर आहे. मी सातशे जवळपास सातशे महिला बचत गटांसोबत काम केलेलं आहे. माझ्या व्यवसायाच्या निमित्ताने मी त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे, त्यांचं सक्षमीकरण केलं आहे, आर्थिक त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर सरकारी योजना ज्या आहेत त्यासुद्धा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे.
झिरो टॉलरन्सवर बोललं जात आहे, काय याच्यासाठी आपण करणार? आपण म्हटलंय की महिलासाठी आपण सुरक्षितता ठेवू, तर कसं कशा पद्धतीने होईल ते सर्व गोष्टी?
महिलांसाठी सुरक्षा म्हणजे आपण सगळीकडे महिला जेव्हा घराबाहेर पडतात शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, तर त्या निर्भीडपणे घराबाहेर पडल्या पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक चौका चौकात आपल्याला A I C C base A I base C C T V cameras इन्स्टॉलेशनबद्दल आम्ही बोललो आहोत आणि त्याद्वारे त्या कुठेतरी सुरक्षितपणाची त्यांना एक म्हणजे भावना येईल आणि त्या घराबाहेर पडू शकतील.
हम्म. हम्म.
झिरो टॉलरन्स म्हणजे आम्हाला कुठल्याही कुठलंही जे कार्य आम्ही नगर परिषदमध्ये जे होणार ते अत्यंत पारदर्शी प्र म्हणजे प पारदर्श पारदर्शी पणाने ते कार्य होईल. ज्याही योजना येतील, जेही अहवाल होतील ते मी म्हणजे नागरिकांशी थेट संपर्कात राहील. कुठलाही प्रश्न प्रलंबित होणार नाही. कुठल्याही समस्या ज्या आहेत त्याच्यासाठी नागरिकांना खूप वेळ वाट पाहावं लागत आहे असं नाही. आमचे दोन्ही नगरसेवक ज्या प्रभागामध्ये दोन आहेत, इतर प्रभागामध्ये कुठे तीन आहेत, तर नगरसेवकांच्या माध्यमातून आणि माझं आम्ही तिघही मिळून थेट संपर्कात राहू.
बरं, आज दोन तारखेला मतदान आहे. दोन तारखेच्या नंतर तीन तारीख रिझल्टच आहे तुमच्याकडे. काय होत आहे तीन तारखेला, काय होत आहे उमरेडमध्ये?
तीन तारखेला मी व माझे सत्तावीस नगरसेवक आम्ही प्रचंड बहुमताने उमरेडमध्ये भाजप भारतीय जनता पक्षच निवडून येणार आहे आणि विजय आमचाच होणार.
काँग्रेसचा पत्ताच साफ होणार आहे का पूर्णपणे?
आता मी स्पष्ट सांगितलं की मी व माझे सत्तावीस नगरसेवक प्रचंड बहुमताने जिंकून येऊ.
हां, ठीक आहे. खूप खूप धन्यवाद ताई, आपण आपला वेळ दिला याबद्दल. आपण पाहतो Nagpur Samachar twenty four. नमस्कार.